नमस्कार मंडळीनू, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत असा. बरीचशी आत पावसान विश्रांती घेतल्या ना मस्त. तो बघा पाटी तवशाचो येला, बघा ह्यो तवशाचो येला, तेका फक्त एक काकडी दिसता ही बघा, ही बघा. आणि काकडे नाहीत, बारके बारके असत. ती बघा थंयसर एक हा बारकी. आणि ह्या साईडसून असली तर ही बघा आकडे. ह्या असं पपईचं झाड, ते बघा त्याका पपई धरले है ना, दिसत नाही. ते बघा पपई धरले त्याका. आणि ह्यो माटव कसा आलो आता तवशाचो, तवशांच्या वजनान काय कसा नाही, पण तो त्याचे काटिये खराब झाले आणि पडलो. ही बघा ही पेरवण आहे, का पेरू धरले आहेत बारके बारके. ही बघा ही तुळस, तुळशी आता दिवाळीत रंग मारू गयो. ते बघा थंयसर ते गोंडे असत. ही बघा ही पपई काढता, पिकलो त्याच्यावर पडा, त्याच्यावर गे पडात, त्याच्यावर पडलो.
पिकाक नाही वाटाव तो पिकलो असो ना.
तर ऊन मस्तपैकी पडला आणि पाठी ती बघा भाता पण पिकत दिली आहेत. अजून 2-3 दिवस ऊन लागला का पूर्ण पिकतली. सूर्य डोळ्यार येता, ऊन पडला एकदम. ती बघा भाता पूर्ण आता पिवळी होतली 2-3 दिवस ऊन लागला का. ते थंय केळी आहेत, ते दोन वाफे पडले ते बघा. भात पडला काय कापूक कंटाळा येता, कसा तरी वाकडा तिकडा पडता म्हणून कापूक कंटाळा येता. या ऊन पडला डोळ्यार येता सगळा ऊन. हे गोंडे इले ते बघा, तिळये गोंडे म्हणतात त्यांका, तिळये गोंडे. ह्या रानार औषध मारलेला होता पण त्या माराकच नाही, पाऊस लागलो त्याच्यावर लगेच. आमची शेती खाली, आमची पण अशीच झाली या. भात कापताना व्हिडिओ येतले यूट्यूबवर. आणि ह्या बघा असा पडला भात, आमचा पडला काय काय माहीत नाही, बघूक नाही मी. ह्या बघा पडला, या घराच्या बाजूक असल्यामुळे ह्या दाखवतोय मी तुमका.
ह्या बघा, ह्या तर पूर्ण पिवळा धम्मक झाला भात. आमचा पण असाच भात पिकला. आता कापूचा म्हणतात, बघूया आता. इतक्या तर नाही, अजून 4-5 दिवस गेले काय कापूचा. व्हिडिओ कापताना मारतानाचे व्हिडिओ येतले सगळे. हे बघा, केसूर बघा कसला झाला मस्त. असा आमचा खाली पिकला भात. हे बघा, सगळा भातच दिसता खाली. हे बघा, ह्यो आप्यात पूर्ण भरलेलो असता, आता बघा पूर्ण सुकलो. हे बघा, या गेल्या वर्षीचा भात होता, म्हणजे ह्या वर्षी या आप्यात कायच लावूक नाही होता, तरी पण भात इला ह्या वर्षी, गेल्या वर्षीचा रुजान. आणि आता कसला झाला बघा, मस्त एकदम पिवळा धम्मक. रान तर भयानक वाढला या सगळ्या रस्त्याच्या कडेन. ह्याच्यात बारके मासे असतले, तसं बघला तर पूर्ण सुकला काय दिसतले. तर ह्या बघा भात कसा पडला. तो बघा तडे सोनगड दिसता, ती जांभळ सुकलेली दिसता. आता बघला तर आता सगळ्यांचीच भातं पिकत इली आहेत पूर्ण. आता सगळी हळूहळू कापतली आणि कापूक चालू केल्यानी आहेत. आम्ही पण आता सुरुवात करू, बघूया. तर व लावताना काय वाटत नाही, पण कापताना नाही होता. आता ऊन बघा काय पडला.